बद्रीनाथ ज्योतिर्मठ येथील परमाराध्य परमधर्माधीश अनंतश्री विभूषित ज्योतिष पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामिश्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती 1008 यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे त्यांचे मोठ्या उत्साहात मंदिरात स्वागत करण्यात आले. शंकराचार्यांनी श्रींची आरती देखील केली. यावेळी पंडित वसंतराव गाडगीळ, चिंचवड देवस्थानचे विश्वस्त केशव विध्वंस, दगडूशेठ गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे मंगेश सूर्यवंशी, राजाभाऊ पायमोडे, सुनील जाधव, जितेंद्र चिंचोरकर, विजय चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी शंकराचार्यांनी ट्रस्टच्या सामाजिक उपक्रमांची माहिती देखील जाणून घेतली. शंकराचार्य महाराष्ट्रातील अष्टविनायक यात्रेकरता पुण्यात आले असताना त्यांनी दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घेतले.
नगर्याम् आगत्य भगवतः श्री दगडूशेठ हलवाई स्थापित गणपतेः दर्शनं पूजनादिकं सर्वम् इदानीमेव सम्पादितम्. एतदनन्तरम् अत्रत्यानाम् अष्टगणपति दर्शनयात्रायां वयं सम्मिलिताः भविष्यामः. अत्र वसंत गाडगीळ महाशयाः आगत्य नेतृत्वम् अस्माकम् एते यात्रायाः करिष्यन्ति. समेषां कृते अस्माकं शुभाशयाः. नारायणस्मृतिः. जय गणेश.
महाराजांनी.